राज्य निवडणूक आयोगाने मंगळवारी राज्यातील 246 नगरपालिका आणि 42 नगरपंचायतींसाठीच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला. 2 डिसेंबर रोजी मतदान होणार असून त्याचा निकाल 3 डिसेंबर रोजी होणार आहे. त्यासाठी आजपासून म्हणजेच 4 नोव्हेंबरपासून आचारसंहिता लागू करण्यात आली आहे. निवडणूक कार्यक्रम पुढीलप्रमाणे: नामनिर्देशनपत्र 10 नोव्हेंबरपासून भरले जाणार आहेत. उमेदवारी अर्ज भरण्याची अंतिम मुदत 17 नोव्हेंबर आहे, तर छाननी 18 नोव्हेंबर असून अर्ज माघारी घेण्याची तारीख 21 नोव्हेंबर आहे. निवडणूक चिन्ह वाटप 26 नोव्हेंबर रोजी केले जाणार आहे, तर मतदान 2 डिसेंबर रोजी असून निकाल 3 डिसेंबरला जाहीर केला जाणार आहे. अमळनेर नगर परिषदेचे मुख्याधिकारी तुषार नेरकर यांची बदली झाली असून त्यांच्या जागी मालेगाव महानगरपालिकेचे उपायुक्त गणेश शिंदे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. मुख्याधिकारी तुषार नेरकर यांना 4 पासूनच कार्यमुक्त करण्यात आले आहे, मात्र त्यांना नियुक्तीच्या प्रतीक्षेत ठेवण्यात आले आहे. त्यांच्यासाठी स्वतंत्र आदेश निर्गमित केले जातील, असे नगरविकास विभागाच्या उपसचिव प्रियंका कुलकर्णी यांनी आदेशात म्हटले आहे. मुख्याधिकारी तुषार नेरकर यांच्याकडे मुख्याधिकारी आणि प्रशासक असे दोन्ही पदभार होते. अल्पावधीत तुषार नेरकर यांच्या काळात अनेक विकास कामे झाली. पदोन्नतीने नियुक्त्या झाल्याने अमळनेर सध्या ब वर्ग नगरपालिका असली तरी लोकसंख्येनुसार पालिका वरिष्ठ नगरपालिका आहे. त्यामुळे पदोन्नती झालेल्या अधिकाऱ्यांना अशा ठिकाणी नियुक्त्या देण्यात आल्या आहेत. अमळनेर तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. या नैसर्गिक संकटाच्या पार्श्वभूमीवर अमळनेर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अशोक आधार पाटील यांनी आपला वाढदिवस साजरा न करता वाढदिवसाचा खर्च आपत्तीग्रस्त गावातील शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी देण्याचा निर्णय जाहीर केला आहे. दरवर्षी सभापती अशोक पाटील यांचा जन्मदिवस कृषी उत्पन्न बाजार समितीचे कर्मचारी वृंद मोठ्या जल्लोषात साजरा करतात. तसेच अशोक आधार पाटील व योगिता अशोक पाटील यांच्या विविध शैक्षणिक संस्थांचे कर्मचारी व आधार फाउंडेशनचे कार्यकर्ते यांच्यासह अशोक भाऊ मित्रमंडळाचे पदाधिकारी हे विविध उपक्रम कार्यक्रम राबवून वाढदिवस साजरा करीत असतात. अतिवृष्टीमुळे मुडी मांडळ जिल्हा परिषद गटातील अनेक गावात शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. तर अमळनेर तालुक्यातही अनेक ठिकाणी कापूस मका उत्पादक शेतकऱ्यांवरती संकटसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. अशा परिस्थितीमध्ये सभापती अशोक पाटील यांनी वाढदिवस साजरा न करता वाढदिवसाचा खर्च मुडी मांडळ जिल्हा परिषद गटातील वासरे खेडी खर्दे या अतिवृष्टीमुळे अत्यंत नुकसान झालेल्या गावातील गरजवंत शेतकऱ्यांना मदत स्वरूपात देण्याचा निर्णय घेतला आहे.
तसेच आपल्या वाढदिवसाला कोणत्याही प्रकारचे जल्लोषाचे स्वरूप न देता माझ्यावर प्रेम करणाऱ्या माझ्या मित्रपरिवार व हितचिंतक कर्मचारी वृंद यांनी जे काही भेटवस्तू, पुष्पगुच्छ देऊ इच्छिता त्यांनी त्याऐवजी अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक स्वरूपात मदत केल्यास माझा वाढदिवस खऱ्या अर्थाने शेतकरी पुत्राला शोभणारा वाढदिवस साजरा झाल्याचे समाधान मला लाभेल, असे सभापती अशोक पाटील यांनी Amalner 7 न्यूजशी बोलताना सांगितले आहे. अमळनेर येथील मंगळग्रह सेवा संस्था संचलित श्री मंगळग्रह मंदिर येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षीही त्रिपुरारी पौर्णिमेला अर्थात 5 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 7:22 तुलसी विवाह सोहळा होणार आहे. मात्र सदर सोहळा अत्यंत साध्या पद्धतीने साजरा केला जाणार आहे. गेल्या वर्षीपर्यंत श्री मंगळग्रह मंदिरातील तुलसी विवाह सोहळा निमित्ताने विद्युत रोषणाई, हळदीचा व संगीताचा कार्यक्रम, सुशोभीकरण आणि या निमित्ताने हजारो भाविकांना संस्थेतर्फे स्नेहभोजन दिले जात होते. मात्र संस्थेने 10 जूनपासून अनेक मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत संस्थेतर्फे अत्यंत समाजाभिमुख व काळाची गरज असलेला एक उपक्रम राबवण्यास प्रारंभ केला आहे. त्या उपक्रमांतर्गत अभिषेकासाठी येणाऱ्या सर्वच भाविकांना लग्न सोहळे अत्यंत साधेपणाने पारंपरिक हिंदू संस्कृतीने करण्याबाबतची शपथ देण्यात येते. सदर शपथेत हुंडा देणार नाही, हुंडा घेणार नाही, कौटुंबिक हिंसाचार करणार नाही, कायम व्यसनमुक्त राहू, आई वडिलांना वृद्धाश्रमात पाठवणार नाही यासारख्या अनेक बाबींचीही शपथ देण्यात येते. त्यामुळे संस्थेने देखील या वर्षापासून श्री तुलसी विवाह सोहळा अत्यंत साध्या पद्धतीने मात्र पूर्णतः हिंदू व शास्त्रोक्त पद्धतीने साजरा करण्याचे ठरवले आहे. या निमित्ताने कोणतेही भव्य रोषणाई, सजावट, तामझाम व स्नेहभोजन नसेल. अमळनेर येथील मंगळग्रह सेवा संस्था संचलित श्री मंगळग्रह मंदिर येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षीही त्रिपुरारी पौर्णिमेला अर्थात 5 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 7:22 तुलसी विवाह सोहळा होणार आहे. मात्र सदर सोहळा अत्यंत साध्या पद्धतीने साजरा केला जाणार आहे. गेल्या वर्षीपर्यंत श्री मंगळग्रह मंदिरातील तुलसी विवाह सोहळा निमित्ताने विद्युत रोषणाई, हळदीचा व संगीताचा कार्यक्रम, सुशोभीकरण आणि या निमित्ताने हजारो भाविकांना संस्थेतर्फे स्नेहभोजन दिले जात होते. मात्र संस्थेने 10 जूनपासून अनेक मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत संस्थेतर्फे अत्यंत समाजाभिमुख व काळाची गरज असलेला एक उपक्रम राबवण्यास प्रारंभ केला आहे. त्या उपक्रमांतर्गत अभिषेकासाठी येणाऱ्या सर्वच भाविकांना लग्न सोहळे अत्यंत साधेपणाने पारंपरिक हिंदू संस्कृतीने करण्याबाबतची शपथ देण्यात येते.
सदर शपथेत हुंडा देणार नाही, हुंडा घेणार नाही, कौटुंबिक हिंसाचार करणार नाही, कायम व्यसनमुक्त राहू, आई वडिलांना वृद्धाश्रमात पाठवणार नाही यासारख्या अनेक बाबींचीही शपथ देण्यात येते. त्यामुळे संस्थेने देखील या वर्षापासून श्री तुलसी विवाह सोहळा अत्यंत साध्या पद्धतीने मात्र पूर्णतः हिंदू व शास्त्रोक्त पद्धतीने साजरा करण्याचे ठरवले आहे. या निमित्ताने कोणतेही भव्य रोषणाई, सजावट, तामझाम व स्नेहभोजन नसेल. जिल्हा युवक काँग्रेसचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष महेश पाटील यांची स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी काँग्रेसच्या जिल्हा निवड मंडळावर निवड करण्यात आली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षाकडून प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या सूचनेनुसार तसेच जिल्हाध्यक्ष प्रदीप पवार यांच्या अध्यक्षतेखाली नगर परिषद, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी जिल्हा निवड मंडळाची स्थापना करण्यात आली असून नुकतीच मंडळातील सदस्यांची यादी जाहीर करण्यात आली. युवक काँग्रेसचे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष महेश दगडू पाटील यांची दोन्ही यादीत सदस्य म्हणून निवड करण्यात आली असून आगामी निवडणुकीत काँग्रेसचे उमेदवार निवडीत हे निवड मंडळ महत्त्वाची भूमिका बजावणार आहे. युवा कार्यकर्ते महेश पाटील यांच्या निवडीबद्दल जिल्हाभरातून अभिनंदन करण्यात येत आहे. वंदे मातरम गीतास 7 नोव्हेंबर 2025 रोजी 150 वर्षे पूर्ण होत असल्याने वर्धापन दिन साजरा करण्यासंदर्भात अमळनेर येथील तहसील कार्यालयात बैठक घेण्यात आली. यावेळी राज्यातील सर्व शासकीय व खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये वंदे मातरम गीत गायन, देशभक्तीपर भाषणे, वक्तृत्व स्पर्धा, निबंध लेखन यासारखे विविध कार्यक्रम राबविण्यात येणार आहेत. याप्रसंगी कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी राज्यस्तरीय समिती स्थापन करण्यात आली असून अमळनेर तालुक्यात पुढील कार्यक्रमाचे नियोजन व कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी कार्यक्रमाचे अध्यक्ष तहसीलदार रुपेश कुमार सुराणा यांच्या अध्यक्षतेखाली 4 रोजी बैठक आयोजित करण्यात आली होती. 7 नोव्हेंबर रोजी अमळनेर येथील साने गुरुजी शाळेत प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत 5000 विद्यार्थी विद्यार्थिनी यांच्या समूहात वंदे मातरम गीत गायन सकाळी 10:30 वाजता सादर करण्यात येईल. या बैठकीस गटविकास अधिकारी NR Patil, police निरीक्षक दत्तात्रय निकम यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. अमळनेर शहरातील न्यू प्लॉट भागातून एक स्कूटी चोरीला गेली असून अमळनेर पोलिसात अज्ञात चोरट्याविरुद्ध तक्रार दाखल करण्यात आली आहे. शहरातील प्रताप मिल कंपाऊंड भागात राहणारे अनिल अमृतकार हे गुळ बाजारात कामाला आहेत. 12 ऑक्टोबर रोजी ते आपले काम आटोपून सायंकाळी 6:30 वाजता न्यू प्लॉट भागात राहणारे त्यांचे चुलत बंधू स्वप्नील अमृतकार यांच्याकडे सुझुकी कंपनीची ॲक्सिस 125 स्कूटी MH 54 अ 4328 या दुचाकीने भाजीपाला देण्यासाठी गेले.
घरात भाजीपाला देऊन थोड्याच वेळात ते बाहेर आले असता त्यांना घराबाहेर लावलेली दुचाकी दिसून आली नाही. शहरात इकडे तिकडे शोध घेऊन देखील दुचाकी मिळून न आल्याने त्यांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध अमळनेर पोलिसात तक्रार दाखल केली. हेड कॉन्स्टेबल चंद्रकांत पाटील पुढील तपास करीत आहेत. अल्पवयीन मुलीला पळवल्याच्या प्रकरणात जामिनावर सुटलेल्या गुन्हेगाराला पोलिसांनी कायद्याचा योग्य वापर करत परत अटक करून 7 नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी मिळवली आहे. गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक समाधान गायकवाड करीत होते. पीडित मुलगी शहरातील गुन्हेगार वैभव उर्फ बापू बोबड्या दिनेश गलांडे याच्या ताब्यात चाळीसगाव तालुक्यातील जुनपाणी येथे बहिणीच्या घरच्या शेजारी राहत असल्याचे कळताच पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले. बोबड्याने पीडितेला तुझ्या आईवडिलांना व भावाला जीवे मारून टाकेल अशी धमकी दिल्याने तिने पोलिसांना जबाबात मी स्वखुशीने निघून गेली होती व आमच्यात कोणतेही संबंध झालेले नव्हते असे सांगितल्याने न्यायालयाने त्याला एक दिवसात जामिनावर सोडले. दरम्यान पोलीस निरीक्षक निकम आणि पोलीस उपनिरीक्षक समाधान गायकवाड यांनी पीडितेला बोबड्याकडून तुला कोणतीच भीती नसल्याचा विश्वास निर्माण केला. तिच्या घरच्यांनी देखील तिची समजूत घातली. पुन्हा पुरवणी जबाब घेण्यात आला. कायद्याचा योग्य वापर करत पोक्सो कलम 64 आणि कलम 3 व 4 वाढवण्यात आले. पोलिसांनी न्यायालयाला त्याच गुन्ह्यात जामिनावर सुटलेल्या आरोपी बोबड्या याला अटक करण्याची परवानगी मिळण्याचा प्रस्ताव पाठवला. न्यायालयाने आरोपीला त्याचे म्हणणे ऐकून घेण्याची संधी देऊन त्याचे म्हणणे ऐकण्यासाठी त्याला बोलवण्याचा प्रयत्न केला. मात्र बोबड्या आपला मोबाईल बंद करून शहराबाहेर पळून गेला होता आणि त्याने न्यायालयाला दिलेला पत्ता देखील चुकीचा आढळला, म्हणून न्यायालयाने त्याला अटक करण्याची परवानगी दिली. पोलीस उपनिरीक्षक समाधान गायकवाड यांनी आरोपीला शोधून पुन्हा न्यायालयात हजर केले. युक्तिवाद करून भक्कमपणे आपली बाजू मांडली आणि बोबड्याला 7 नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. दरम्यान या गुन्ह्यात ॲट्रॉसिटी कायद्याचे कलम देखील वाढवण्यात आल्याने गुन्ह्याचा तपास DYSP Vinayak Kote करीत आहेत. अमळनेर शहरातील साने गुरुजी विद्यालयात आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीचा मेळावा संपन्न झाला. माजी आमदार BS Patil यांनी यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन केले. यावेळी महाविकास आघाडीचे नेते, कार्यकर्ते उपस्थित होते. प्रास्ताविक काँग्रेस तालुकाध्यक्ष BK Suryavanshi यांनी केले. सूत्रसंचालन DM Patil यांनी केले तर आभार चंद्रशेखर भाऊसार यांनी मानले. शौचास जाणाऱ्या महिलेचा हात धरून तिचा एकाने विनयभंग केल्याची घटना 3 रोजी सायंकाळी 7:30 वाजता पातोंडा येथे दापोरी रस्त्यावर घडली.
पातोंडा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरातील एक महिला दापोरी रस्त्यावर शौचास जात असताना अरुण दौलत संदानशिव हा आला आणि त्याने रस्ता अडवून महिलेचा हात धरला व अपशब्द वापरून तिचा विनयभंग केला. महिलेने त्याचा हात झटकला असता अरुण याने महिलेला शिवीगाळ केली व जर कुणाला सांगितले तर तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी देऊन पळून गेला. महिलेने घरी येऊन ही हकीकत आपला पती आणि जेठानीला सांगितली. अमळनेर पोलीस स्टेशनला फिर्याद दिल्यावरून अरुण विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास हेड कॉन्स्टेबल संदेश पाटील करीत आहेत.